मंडळी, काल राज्यसभेच्या निवडणुकीचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती, पण भाजपाने पंकजा मुंडे आणि विनोद तावडे यांच्या नावाची चर्चा असताना अचानक दुसऱ्या उमेदवारांना तिकीट देऊन आश्चर्याचा धक्का दिला. आता हा निर्णय जरी दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींचा असला तरी या बाबतीत असं बोललं जातंय की फडणवीसांच्या पुढाकारानेच या नेत्यांची तिकीटं कापण्यात आली. पंकजा मुंडे आणि तावडे यांचं तिकीट कापण्यात देवेंद्र फडणवीसांचीच भूमिका ही महत्त्वाची होती असाही आरोप आता केला जातोय. पण मग भाजपच्या या जुन्या नेत्यांचं तिकीट कापून फडणवीसांनी भाजपमध्ये स्वतःच असं लॉबिंग अजूनच स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न केलाय का? आणि यातूनच फडणवीस यांच्या गटाचा आणि मूळ भाजप नेत्यांमधला अंतर्गत संघर्ष दिसून येतोय का? मग फडणवीस महाराष्ट्र भाजपमध्ये स्वतःची अशी वेगळी मोड बांधतायत का? मूळ भाजप नेत्यांना डावलून फडणवीसांना नेमकं साधायचंय काय? फडणवीस गट विरुद्ध भाजप नेमका सुप्त अंतर्गत संघर्ष काय आहे? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, पंकजा मुंडे असोत व विनोद तावडे, भाजपच्या या जुन्या नेत्यांना फडणवीसांनी वारंवार डावललं असं बोललं जातं. एवढंच नाही तर त्यांना राज्याच्या राजकारणातून साईडलाईन करण्याचाही अनेकदा प्रयत्न झालाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर पंकजा मुंडेंना क्षमता असूनही कोणतंही मोठं राजकीय पद सोपवण्यात आलेलं नाहीये. अर्थात राज्यसभेच्या निवडणुकांच्या वेळी पंकजा यांचं नाव चर्चेत आलं होतं, मात्र भाजपकडून जाहीर करण्यात आलेल्या फायनल यादीत पंकजा यांचं नाव नव्हतं. याआधी पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर संधी मिळू शकते अशी चर्चा रंगली होती, मात्र इथंही त्यांची घोर निराशा झाली. भाजपने पंकजा मुंडे यांना डावलून विधान परिषदेवर प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, राम शिंदे, उमा खापरे, श्रीकांत भारतीय यांना संधी दिली. आता पुन्हा एकदा पंकजा यांना सहप्रभारी पद देऊन त्यांची कुचंबना केली गेली. एवढंच नाही तर माजी शिक्षण मंत्री असलेले विनोद तावडे, जे की कधी काळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचे मुख्य दावेदार मानले जायचे, त्यांना सुद्धा केंद्रीय पातळीवर प्रभारी पदाची जबाबदारी देऊन त्यांनाही महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर ठेवण्यात आलंय. विधानसभेला तिकीट नाकारूनही विनोद तावडे यांनी मात्र पक्षनिष्ठा सोडली नाही. एकनाथ खडसे यांच्या बाबतीत असंच काहीसं घडलं. भारतीय जनता पक्षात काम करत असताना देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मला मुद्दामून त्रास देण्याचा प्रयत्न केला गेला, माझ्यावर अनेक बिनबुडाचे आरोप लावले गेले, माझं चारित्र्य हनन केलं गेलं, असे आरोप तेव्हा खडसे यांनी फडणवीसांवर केले. याबाबत पक्षातील वरिष्ठांकडे अनेकदा चर्चा केली, मात्र कोणीही त्याची दखल घेतली नाही. म्हणून भाजप पक्षातील केवळ फडणवीसांमुळे आपण भाजपाला सोडचिठ्ठी देत असल्याचं एकनाथ खडसे यांनी म्हटलं होतं. त्यानंतर त्यांनी तब्बल 40 वर्षांच्या भाजपातील कारकिर्दीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला. एकूणच या सगळ्या जुन्या नेत्यांना लांब करून फडणवीसांनी भाजपमध्ये स्वतःची अशी लॉबिंग केली आहे आणि फडणवीस गट तयार केलाय असं बोललं जातं.
या सगळ्यात त्यांनी स्वतःलाही टॉपला ठेवत आपल्या खालोखाल मराठा नेत्यांची मोड बांधली. त्यामध्ये मग सातारचे छत्रपती उदयनराजे भोसले असतील, नगरचे राधाकृष्ण विखे पाटील असतील, अशा मराठा नेत्यांना सोबत घेऊन त्यांनी एकूण मराठा मास आपल्या बाजूने वळवला. आता हे सगळं करण्यामागं मुख्य विषय असा होता की 2014 आणि 2019ला भाजपला स्पष्ट बहुमत न मिळण्याचं कारण होतं मराठा मतं. मराठा मतांचं विभाजन झाल्यामुळे भाजपला या निवडणुकांमध्ये स्वबळावर स्पष्ट बहुमत घेता आलं नव्हतं. त्यामुळेच फडणवीसांनी मराठा मतं ग्रॅब करण्यासाठी सुरुवातीला मराठा नेत्यांना पक्षात घेऊन त्यांची मोड बांधली. बरं, त्यासोबतच असं करण्यामागे मराठा आंदोलनाच्या माध्यमातून झालेलं डॅमेज कंट्रोल करण्याचाही फडणवीसांचा प्रयत्न होता असं बोललं जातं. आता या नेत्यांना सोबत घेताना काहींना ईडीचा धाक दाखवून घेण्यात आलं तर काहींना इतर काही गोष्टींची आमिष दाखवून घेण्यात आलं, अशा सुद्धा चर्चा आहेत. आता मराठ्यानंतर त्यांनी क्रमांक 3ला ओबीसी नेत्यांना सोबत घेतलंय. आता 95-96ला गोपीनाथ मुंडे राज्याचे उपमुख्यमंत्री होते, मात्र माधव पॅटर्नच्या बळावर भाजपनं राज्यात सत्ता काबीज केली होती. त्यावेळेस ओबीसी नेते हे मंत्रिमंडळात क्रमांक 2चे डिसिजन मेकर होते. पण आता परिस्थिती वेगळी आहे. भाजपचं राजकारण हे ओबीसी सेंट्रिक राहिलं असलं तरी ओबीसी हे फडणवीसांच्या 3 नंबरच्या प्रेफरन्सला आहेत. आता मग त्यांनी आपला DNA ओबीसीचा आहे असं म्हणणं असो किंवा मग ओबीसी महामोर्चाला त्यांनी उपस्थित राहणं असो, अशा गोष्टी करून त्यांनी ओबीसी ही आपल्या बाजूने वळवलेत, तर मराठा नेत्यांना सोबत घेऊन भाजपला मराठा नेत्यांचा तोंडवळा दिलाय असं बोललं जातं. तर बघा, अशा प्रकारे स्वतःला केंद्रस्थानी ठेवून फडणवीसांनी स्वतःभोवती अशा प्रकारे मराठे आणि ओबीसी यांची मोड बांधले आणि यातूनच फडणवीसांचा गट भाजपमध्ये विकसित होतोय अशा चर्चा झाल्या. आता हे सिद्ध करणारी आणखी गोष्ट सांगायची म्हटली तर फडणवीसांवर जेव्हा जेव्हा कडक शब्दात टीका होते तेव्हा त्याला उत्तर देणारे हे नेहमी नितेश राणे, गोपीचंद पडळकर असे नेते असतात. आणि हे नेते जेव्हा फडणवीसांच्या डिफेन्समध्ये एखादं वक्तव्य करतात तेव्हा फडणवीस मात्र हे त्यांचं वैयक्तिक वक्तव्य आहे असं म्हणून हात वरती करतात. म्हणजे एका बाजूला या नेत्यांना बळही पुरवायचं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या वक्तव्यापासून दूरही पळायचं, म्हणजे यातून फडणवीस त्यांचं सेल्फ सेंट्रिक राजकारण साधतायत असं बोललं जातं. मग आता अशामुळे फडणवीसांना भाजप अंतर्गत विरोध आहे का? तर नक्कीच आहे. पण ते स्वतः ब्राह्मण असल्यामुळे आणि संघभूमी असलेल्या नागपूरमधून येत असल्यामुळे त्या सगळ्यांचं प्रिव्हिलेज कॅरी करतात असं म्हटलं जातं. बरं, यामुळेच त्यांना भाजपच्या राष्ट्रीय आणि राज्य कार्यकारिणीमध्ये विशेष ॲक्सेस सुद्धा आहे. आता ब्राह्मण असल्याचा हा जसा एक फायदा आहे तसा एक तोटाही आहे, आणि तो म्हणजे ब्राह्मण असल्यामुळे फडणवीसांना बहुजनांची मोड बांधायला जड जातं. म्हणूनच त्यांनी मराठ्यांशी मोड बांधण्यासाठी मराठा नेते आयात केलेले आहेत आणि ओबीसींच्या बाबतीत ते आपला DNA ओबीसीच असल्याचं बोलतात. मराठा प्लस ओबीसी इक्वेशन साधून उद्या विधानसभेत स्वबळावर निवडून यायचाच हा खरं तर फडणवीस प्लॅन आहे. अर्थात पवार ठाकरे सिंपत्ती लोकसभेला वर्क झाली नाही आणि भाजप केंद्रात सत्तेत आलं तर मराठा प्लस ओबीसी या सोशल इंजिनिअरिंगवरती अजितदादा आणि शिंदे यांना वगळूनही भाजप विधानसभा लढू शकतं.
आता फडणवीसांच्या या सगळ्या सेल्फ सेंट्रिक राजकारणाला विरोध आहे का? तर नक्कीच आहे. या सगळ्याची भीती अगदी राष्ट्रीय कार्यकारिणीला सुद्धा आहे, कारण भविष्यात देवेंद्र फडणवीस हे तिथे सुद्धा अनेकांचे स्पर्धक आहेत. म्हणूनच कदाचित त्यांचं दिल्ली कार्यकारिणीने उपमुख्यमंत्री पदावर डिमोशन केलं असावं असं म्हटलं जात आहे. आता फडणवीसांच्या दृष्टीने हे जरी डिमोशन असलं तरीही सध्या राज्याचा बऱ्यापैकी कारभार हे फडणवीसच चालवतात. म्हणजे मुख्यमंत्री जरी एकनाथ शिंदे असले तरी फडणवीस हेच राज्याच्या स्टेअरिंग सीटवरती आहेत. आता यासाठी फडणवीसांना महाराष्ट्र भाजपमध्ये सुद्धा अंतर्गत विरोध नक्कीच आहे. त्यामध्ये एक नंबरला पंकजा मुंडेंचं नाव येतं. पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस हा वाद जगजाहीर आहे. वैजनाथ कारखाना कारवाई, राजकीय पुनर्वसन होत नाही, पंकजांना कायम नाराज ठेवणं, नवीन ठिकाणी संधी न देणं या कारणांमुळे पंकजा मुंडेंची फडणवीसांविरोधात नाराजी आहेच. आता यासोबतच पक्षात नवीन नेते आयात केल्यामुळे आपल्यावर अन्याय होत असल्याची भावना बाळगणारे सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील हे नेते सुद्धा नाराज असणार आहेत. चंद्रकांत पाटलांचं पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद काढून घेणं असो नाहीतर त्यांना दुय्यम तिय्यम दर्जाचं मंत्रीपद देणं असो, त्यांची नाराजी ही फडणवीसांवर असल्याचं अस्पष्टपणे दिसून आलंय. एकनाथ खडसे तर आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यापासून देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर उघड उघड टीका करतायत. आता एकूणच या सगळ्यांच्या मनात जरी नाराजी असली तरीही यातल्या कोणत्याही नेत्यांना अचानक विरोधी निर्णय घेता येत नाही, त्यामुळे त्यांची पदं आणि इतर गोष्टीवर गदा येऊ शकते. अगदीच उदाहरणच द्यायचं झालंच तर पंकजा मुंडे यांचा कथित चिक्की घोटाळा, कारण पंकजा मुंडे यांनी जर काही क्रांतिकारक निर्णय घेतला तर त्यांचा कथित चिक्की घोटाळ्याचा मुद्दा बाहेर येऊ शकतो असं बोललं जात आहे. म्हणजे एक प्रकारे छोट्या छोट्या गोष्टींमधून त्यांना आशावादीही ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूला पदापासून उपेक्षितही ठेवायचं असं सगळ्या नेत्यांच्या बाबतीत सुरू आहे असं अनेक राजकीय विश्लेषकांना वाटतंय. तर बघा, अशा पद्धतीनं भाजपचे निष्ठावंत नेते एका बाजूला आहेत तर दुसऱ्या बाजूला फडणवीसांचा सेपरेट गट आक्रमकपणे तयार होतोय अशा भाजप अंतर्गत चर्चा आहे. आणि म्हणूनच फडणवीसांच्या बाजूने डिफेन्सिव्ह स्टेटमेंट करण्यात गोपीचंद पडळकर, नितेश राणे, राम सातपुते ही मंडळी आघाडीवर असतात. पण मग तुम्हाला नेमकं काय वाटतंय, फडणवीस सेल्फ सेंट्रिक राजकारण करून भाजपमध्ये खरंच स्वतःचा असा एक वेगळा गट तयार करतायत का? असं असेल तर भाजपच्या या निष्ठावंत नेत्यांची आगामी काळात काय भूमिका असेल, याचा तोटा भाजपला आगामी काळात होईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.